फलटण लायन्स क्लबच्या सर्व सदस्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून माझी फलटण लायन्स क्लबच्या अध्यक्षपदी निवड केली आहे. ही केलेली निवड मी सार्थ ठरवून फलटण लायन्स क्लबच्या माध्यमातून मी व माझी team Lions Club International District 3234 D1 यांनी दिलेल्या मयूर ॲक्शन प्लॅनप्रमाणे जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करणार असून विशेष करून लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनकडून अंधत्व निवारण्यासाठी काम करणार असल्याचे प्रतिपादन फलटण लायन्स क्लबचे नवनियुक्त अध्यक्ष लायन जगदीश करवा यांनी केले. फलटण येथील नवल वाय मंगल कार्यालय येथे लायन्स क्लब फलटणच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ मान्यवरांच्या शुभहस्ते आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी लायन जगदीश करवा बोलत होते. यावेळी बोलताना लायन जगदीश करवा म्हणाले की, फलटणची विशेष करून ओळख असणारा कायमस्वरूपी प्रकल्प Lions Mudhoji charitable eye hospital यासाठी मिळालेले 1 कोटी 16 लाख रुपये किमतीची अत्याधुनिक 21 अत्याधुनिक इक्विपमेंट नुकतीच हॉस्पिटलमध्ये इन्स्टॉल केलेली आहेत. या अत्याधुनिक सुविधांचा जास्तीत जास्त लाभ फलटण, मान, कोरेगाव, खंडाळा, खटाव, इंदापूर, माळशिरस, बारामती या कार्यक्षेत्रातील गावोगावी जाऊन मोफत नेत्र तपासणी करून लायन्स क्लब फलटणची समाज ओळख करण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या सहकार्याने करणार असून माझ्या मालकीची फरांदवाडी येथील स्वरा सिटीमधील आपल्या लायन्स हॉटेललाच लागून असलेली 10,000 चौरस फुटाची भूखंड ऑप्टोमेट्रिस्ट 2 वर्षाचा कोर्स, कार्यशाळा कोर्ससाठी व इतर सेवा कार्यासाठी बक्षीस देण्याचे ठरवले आहे. या कार्यशाळामधून अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थी कोर्स करून फलटणमधील ग्रामीण भागात जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचलो व त्यांचा सर्वे करून लायन्स क्लब इंटरनॅशनलच्या अंधत्व निवारण्यासाठी आपण सर्व लायन्स सदस्य जोमाने सेवा करूया. यासाठी विशेष करून लायन्स मुधोजी लायन्स I हॉस्पिटलचे चेअरमन लायन अर्जुन घाडगे व त्यांच्या टीमकडून मदतीची अपेक्षा करतो, अशीही शेवटी लायन जगदीश करवा म्हणाले. यावेळी लायन्स क्लबच्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना पदग्रहण अधिकारी MJF lion doctor Rajendra Shah यांनी शपथ दिली. नूतन सदस्य शपथदाते PMJF माजी प्रांतपाल lion Bhojraj Naik Nimbalkar, region chairman lion Dilip Wahalkar, zone chairman lion Vijaykumar Londhe Patil, hunger activity chairman MJF lion Neelam Londhe Patil, ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता, रवींद्र बेडकिहाळ, सातारा क्लबचे माजी रिजन चेअरमन बाळासाहेब शिरकांडे, नरेंद्र रोकडे, बाळकृष्ण जाधव, माजी झोन चेअरमन अनिल कदम, माजी डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी राजीव नाईक निंबाळकर, माजी डिस्ट्रिक्ट Administrator MJF lion Mangesh Doshi, माजी डिस्ट्रिक्ट खजिनदार advocate Shailendra Shah, district Lions Quest chairperson lion Suhas Nikam, Lions हॉस्पिटलचे chairman lion Arjun Ghadge, secretary lion Chandrakant Kadam, lion Dilip Gundecha, lion doctor Rishikesh Rajvaidya, lion Sushil Agarwal, lion Nitin Gandhi, lion Prasanna Kulkarni, lion Balasaheb Bhongale, lion doctor Ashok Vora तसेच Lions Club Phaltan, Lions Club Phaltan Golden, Lions Club Phaltan Platinum या क्लबचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Astha Times न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.